भरत बादल, संतोष पाटील, उत्तम खराडे यांच्या वतीनं पंचवीस हजार रुपये इनामाची कुस्ती. आणि गणेश चेंडगेचा वाजत गाजत आखाड्यावरती आगमन होते. अतिशय गरीब घराण्यातलं पोरग. पवन आणि विशाल मातीत चड्डी धरायला चालते, परंतु डाव वाट वरील सहा महिने चड्डी धरून बसायच्या नाही, रोखून कुस्ती करू नका. चला चला, कुस्तीच करावी लागते. आगे बढ़कर कुस्ती कीजिए, कुछ करके दिखा, कुछ बन के दिखा, नाम भी कमाओ और दाम भी कमाओ, अपना नाम रोशन करो.
लाईव्ह आलाय का?
सतीश शिर्के वाजता दोघांनी सूचना करा, अशी रोखून कुस्ती होणार नाही. चड्डी धरून रोखून कुस्ती करू नका. रेडा आणि रट्याळ कुस्ती कधीच इतिहास जमा झाल्या. आणि आजच्या या मैदानामध्ये इनाम रुपये पंचवीस हजार रुपये इनामाची कुस्ती लागते. गणेश चेंडगे हात वरती कर. याच गावचा सुपुत्र, याच गावचा भूमिपुत्र.